प्रत्येकाचा प्रयोग वेगळा वेगळा केला आम्ही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत ते पुरंदर तालुक्यामध्ये. पुरंदर तालुक्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ऐतिहासिक काळापासून, पुरातन काळापासून फुलशेती जी आहे ती मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याच अनुषंगानं पुरंदर तालुक्यातील शिवरी या गावामध्ये फुलशेती केली आहे. शिवरी गावामध्ये अलीकडील काळामध्ये फुलशेतीमध्ये झेंडू असेल, गुलाब असेल किंवा इतर जी ॲस्टर असेल, याच्या व्यतिरिक्त ही नवीन नवीन प्रकारची फुलं केली जातात. आपण सध्या शिवरी गावात आहोत आणि शिवरी गावाच्या पिराचा मळा या वस्तीवरती आहोत आणि येथील शेतकरी, तरुण शेतकरी माझ्यासोबत आज आहेत, ज्यांनी उत्कृष्ट प्रकारे शेतीचं मॅनेजमेंट करून झेंडूचं उत्पादन घेतलंय. आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहात, आत्ता ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, माझ्या पाठीमागेही तुम्ही पाहू शकता, अत्यंत उत्कृष्ट मॅनेजमेंट, परफेक्ट नियोजन, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, त्यासोबतच सर्वच नियोजन जे आहे ते परफेक्ट केलेलं आहे आणि झेंडूचं उत्पादन जे आहे ते चांगल्या पद्धतीने घेतलं आहे. आपल्यासोबत शिवरी येथील शेतकरी मयूर कामते आहेत. सर्वप्रथम तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्कार
काय सांगाल, झेंडूची लागवड करण्याचा विचार तुमच्या डोक्यामध्ये कसा आला?
सर, आपल्याकडे आहे ना इथं शिवरीमध्ये जे म्हणजे कोणते जरी फुलवर्गीय पिकं असतात ते फक्त दसरा, दिवाळी आणि नाही का ह्या सणांसाठी करतात.
हम्म, हम्म,
तर आपण आता यावर्षी आम्हाला पावसाची खूप कमी होती, म्हणजे नाही का सगळीकडेच पुरंदर तालुक्यामध्ये.
हम्म, हम्म,
तर आता गणपती सीझनला लवकर चालू होण्यासाठी जर शेवंती वगैरे जर लावायचं म्हणलं असतं तर मला 3 महिने वाट बघायला लागली असती.
हम्म.
3 महिन्यात काय आपला प्लॉट हा चालू झाला नसता गणपतीमध्ये.
बरोबर.
म्हणून आम्ही आज झेंडू पिकाची आणि ॲस्टरची निवड केली.
बरं. साधारणतः लागणीसाठी अंतराचं काही कॅल्क्युलेशन केलं होतं का? किती बाय किती वरती लाग?
आता मी 4 वर्ष झालं झेंडू पीक करतोय. तर मी आधी 4 फुटावर 4.5 फुटावर करत होतो, पण ह्या वर्षी मी जास्त अंतर ठेवायचं हे घेतलं, त्यासाठी मी 5 फूट, आता 5 फुटावर हे अंतर ठेवून लागवड केलेली आहे.
हम्म, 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 हम्म. म्हणजे बेड सिस्टीम पद्धतीने तुम्ही लागवड केली.
हा बेड सिस्टम पद्धतीने.
मग जर दोन बेड मधलं अंतर 5 फूट ठेवलं तर दोन रोपांमधलं अंतर किती ठेवलं साधारण?
1.25 फुटावर, 1.25 फूट.
1.25 फुटावरती. तुम्ही किती क्षेत्रामध्ये लागण केली आहे?
हे आता 1 एकर आहे, 1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्रामध्ये.
हा,
1 एकर क्षेत्रामध्ये साधारणतः किती रोपं बसली?
7,000 कलम बसलं 1,000 क्षेत्रामध्ये. हा, 7,000.
7,000 कलम. मग सगळ्या पिवळ्या झेंडूंची लागवड केली आहे की ते इतर भगवा पण केलाय काही?
एक नवीन एक व्हरायटी होती जी मी दरवर्षी विकास हायटेक नर्सरीकडून रोपं घेतो. तर त्यांच्याकडून आता मी प्राईम ऑरेंज म्हणून एक व्हरायटी आहे, ती ट्रायलसाठी घेतली होती एक 2,000 कलम.
ओके.
बाकी सगळं हेच लावलेलं आहे, ड्रीम येलो म्हणून लावलेलं
बरोबर. बरं. साधारणतः कॅल्क्युलेशन करता या 7,000 रोपांसाठी खर्च किती आला?
आहे.
पिवळ्या रोपांची म्हणजे पिवळी रोपं कितीला होती आणि भगवा कितीला होता?
हां, जे 3 रुपयाला कलम आहे पिवळ्या ह्याचं ड्रीम येलो, आणि प्राईम ऑरेंज 2 रुपये 40 का 50 पैसे असं समथिंग आहे.
40-50. ओके. साधारणतः लागवड कोणत्या महिन्यात केली तुम्ही?
12 जूनला लागवड केली आपण, 12 जून.
12 जूनला लागवड केली. लागवडीनंतरचं शेड्यूल कसं होतं किंवा खत व्यवस्थापन कसं होतं किंवा औषध फवारणी कशी होती याचा साधारण अंदाज?
हे औषध फवारणी ते आपण रामा ॲग्रोटेक म्हणून एक कंपनी, त्यांचे सगळे आपण प्रोडक्ट वापरतो आणि तेच आतापर्यंत त्याच्यात सगळे एवढे रिझल्ट जबरदस्त आलेत मला की मी दुसरे कोणते प्रोडक्ट वापरतच नाही.
ओके.
आणि त्यांचं सगळं किडीपासून जे फुलाची कळी सेटिंग वगैरे सगळं जे काय आहे ना ते सगळं त्यांच्याच ह्याच्याचा आता जो सगळा प्लॉट बघताय तुम्ही, तर हा सगळा प्लॉट अख्खा त्यांच्या प्रोडक्टवर सगळा मी आणलेला आहे.
ओके.
आणि
साधारणतः पाण्यातून सोडायची जी खते आहे ती किती दिवसानंतर सोडता?
त्यांनी मला जे शेड्यूल दिलं आहे ना, भोसले सरांनी जे मला शेड्यूल दिलेलं आहे, तर त्यांच्या शेड्यूलनुसार मी ह्याचं सगळं खत व्यवस्थापन आणि म्हणजे मला काय वाटलं कुठं काय दुसरं असेल तर ते सगळं तेच सांगतात मला.
ओके.
हां, त्यांचं शेड्यूल सगळं मी फॉलो करत राहतो.
Okay okay. लागवडीनंतर पहिली तोडणी जी आहे ती किती दिवसानंतर झाली?
60 दिवसानंतर झाली पहिली तोडी.
60 दिवसानंतर, म्हणजे साधारणतः 15 जूनला तुम्ही लागवड केली, म्हणजे साधारणतः 15 ऑगस्टच्या दरम्यान,
60 दिवसानंतर. 15 ऑगस्टला दुसरा तोडा होता, त्याच्या आधीच झाली होती.
मग 60 दिवसाच्या आधी तुमचा पहिला तोडा झाला.
आधीच झाली. हा पहिला तोडा झाला.
पहिल्या तोड्याला माल किती सापडला अंदाजे?
एक 227 किलो माल सापडला पहिल्या तोडा. हां,
227. आणि त्याच्यानंतरचे तोडे किती दिवसानंतर झाले?
म्हणजे एक 5 दिवसानंतर मी तोडा करतोय मी.
5 दिवसानंतर.
हा, 5 दिवसानंतर, कारण की जास्त आता पावसाचं वातावरण आहे, जर ह्याच्यावर माल ठेवला तर ते नुकसान होणार जास्त, त्यासाठी आम्ही थोडासा लवकरच माल तोडतोय.
ओके.
हां,
साधारणतः आज कितवा तोडा आहे आणि तोड्याला किती माल सापडेल अंदाजे?
पहिला वलांडा सोडून आज हा तिसरा तोडा आहे. हा तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. बरं. साधारणतः इथून पुढचं मॅनेजमेंट कसं असणार आहे, म्हणजे कधी जास्त बहर येईल आणि कधी जास्त तोडा करताल तुम्ही?
आता गणपती 10 दिवसावर आले, त्यामुळं काय आहे, आता इथून पुढं जसं तोड जेवढं काही तोडता येईल फळ ह्या झाडावरचं तेवढं तोडून घ्या ना, कारण की पावसाचं आणि या वातावरणाचं काय सांगता येत नाही असं आता पुढं.
बरोबर. म्हणजे हां, म्हणजे गणपतीमध्ये तुमचा जास्त मोसम पकडण्याचा.
हां हा जास्त हो.
ओके, ठीक आहे. आणि नंतर त्याच्यानंतर दसरा आणि दिवाळी, मग त्याच्याबद्दलचं मॅनेजमेंट कसं आहे तुमचं तेव्हाचं?
दसरा दिवाळीला सुद्धा प्लॉट चालूच राहणार आहे.
ओके.
फुलं आपली बाकीचे फुलं पण आहेच तिथं दसरा दिवाळीला. आणि झेंडूमध्ये पण आता हा प्लॉट भरपूर अजून कमीत कमी 1.5 ते 1.75 महिने हा प्लॉट चाललाच पाहिजे.
बरोबर. कुठल्या मार्केटला नेताय?
आणि प्लॉट पुणे गुलटेकडी मार्केटला.
पुणे गुलटेकडी. सध्या मार्केट परिस्थिती काय आहे? किती रुपये किलो भाव जातो?
आत्तापर्यंत 70 ते 80 रुपये माल गेलेला आहे. पण आता कालपर्यंत कालचा बाजार म्हणजे ज्या पावसाने ओला माल येतो त्यांनी 50 रुपये माल, म्हणजे 50 रुपये रेट आहे आता, 40-50 रुपये रेट आहे आता.
50 रुपये. ओके ओके, ठीक आहे. साधारणतः एक सगळं कॅल्क्युलेशन बघता इथून पुढं किंवा या 1 एकर क्षेत्रामधून झेंडु किती रुपये उत्पन्न देईल असं वाटतं?
आता ते शेवटी सगळे निसर्गावर अवलंबून आहे आणि बाजारभावावर. आता ते पुढं मार्केट कसं राहतं आणि कसं नाही ते त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. पण तरी पण ह्याच्यामध्ये आता हा तोडा आताशी सुरू झाला आहे, हळूहळू तोडा वाढत वाढत जाईल. एक 1.5 टनापर्यंत तरी तोडा गेला पाहिजे त्याचा.
बरोबर.
मग त्यानंतर मार्केट जो रेट असेल त्याच्यावरती डिपेंड राहील सगळं.
साधारणतः अंदाज काय आहे तुम्हाला किती उत्पन्न मिळालं पाहिजे सगळं टोटलमध्ये उत्पन्न किती मिळालं पाहिजे?
मला एक 4 ते 4.5 लाख रुपये ह्या आता गणपतीच्या सीझन असं वाटतं की तेवढं भेटले पाहिजेत मला इथून पुढे.
बरं बरं. आणि साधारणतः खर्चाचा विचार करता आतापर्यंत खर्च कशा कशाला किती किती केला?
आत्तापर्यंत औषधाला फक्त 15,000 रुपये खर्च केला आहे आणि लागणीला एक 20-21 हजार रुपये खर्च झाला आहे माझा. बाकी काय जो मेंटेनन्स आहे आपला ड्रीप वगैरे हे ते काही ते एक 10-20 हजार रुपये गेले असेल.
बरं.
एक 60-70 हजारापर्यंत सगळा मेंटेनन्स गेलेला आहे एकराचा.
म्हणजे 1 एकर क्षेत्रामध्ये 65,000.
हा, 60-65 हजार रुपये गेलेला आहे सगळं. हा, तार काट्या सगळं हे तंगू बिंगू सगळं धरून एवढं गेलेलं आहे.
इथे एक वेगळं सिस्टम तुम्ही राबवलेलं आहे, एक तंगूसचं सपोर्ट सिस्टम त्याला दिलेलं आहे.
हा हा.
याचं काय कॅल्क्युलेशन नक्की, तंगूस कशासाठी लावायचा?
जर आता जास्त पाऊस झाला, आता ह्याच्यावर माल आहे, जर हे झेंडू पाणी धरून राहतो, पाणी जर जास्त झालं किंवा एकदम जोराचा पाऊस झाला तर ते जास्त होऊन त्याचं नुकसान होऊ नये. ते जर जमिनीवर टेकलं तर त्याला काही किंमत राहत नाही त्या मालाला मार्केटमध्ये. त्यासाठी मग ती तंगूस ओढून घेतलेलं आहे आपण.
बरोबर. ठीक. म्हणजे साधारणतः खर्च वजा जाता उत्पन्न किती राहण्याची अपेक्षा आहे?
एक 3-3.5 लाख रुपये तरी खर्च जाऊन राहिलं पाहिजे. हम्म.
ओके. तुम्ही युवक आहात, तुम्ही तरुण आहात.
हम्म. हम्म.
नवीन तरुण शेतकरी शेतीत येऊ इच्छितात किंवा जे तरुण आहेत असे शेतीत येऊ इच्छितात, पण काही तरुण आहेत ते शेतीला दुय्यम दर्जाचं स्थान देतात, ते शेतीत यायला नको म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना तुमचं काय सांगणं आहे?
माझं एवढंच सांगणं आहे की जैविकवरच शेतकऱ्यांनी जास्त भर दिला पाहिजे, कारण की नुसतंच रासायनिक टाकून टाकून काहीच होत नाही आणि मोकर जास्त पैसे जातात आणि आपल्याला नक्की खर्च किती केला आणि हे उत्पन्न किती झाले ह्याचा एक अंदाज लागत नाही.
बरोबर.
जे करतोय ते आपण एक विचार करून केलं पाहिजे सगळ्या गोष्टी.
तरुण मुलाला काय सांगाल, शेतीत आलं पाहिजे की नाही?
हा, आलं पाहिजे ना, त्याच्याशिवाय काय आहे तेव्हा.
म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीचा वापर तरुण मुलांनी शेतीत केला पाहिजे.
केलाच पाहिजे.
तुम्ही काय नवीन टेक्नॉलॉजी वापरली का याच्यात काही?
वापरली ना. आता या आंतरमशागतीला मी जे यावर्षी म्हणजे फर्स्ट टाइम 5 फुटाचं बेड ठेवलं आणि आपण जे पॉवर टिलर राहतो त्याच्या आत्तापर्यंत एकदा सुद्धा म्हणजे एकदाच फक्त आता पावसामुळे फक्त खुरापणी केली नाही, तर आत्तापर्यंत त्याच्या त्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये, 2-2.5 महिन्याच्या कालावधी एकदा सुद्धा म्हणजे नाही का मला असं मजुरीचा खर्च लागला नाही. सगळं पॉवर टिलरने जास्त अंतर असल्यामुळं मशागत जास्त झालेली आणि जास्त मुळ्या तुटल्यामुळं त्याची ग्रोथ चांगली झालेली आहे पहिलीपासून, की पांढऱ्या मुळीचं प्रमाण आहे ते सगळं जास्त चालूच राहत आहे.
नक्कीच. तर हे होते शिवरी गावातले अत्यंत हुशार शेतकरी की ज्यांनी या झेंडूच्या प्लॉटमधून जवळपास 3 ते 3.5 लाख रुपये निव्वळ नफा अपेक्षित असल्याचं सांगितलंय. अशाच नवनवीन बातम्या, व्हिडिओ आणि कृषीविषयक जे काही सल्ले आहेत किंवा कृषी तंत्रज्ञान आहे हे आम्ही तुमच्या समोर घेऊन येणार असतो. त्यामुळं जर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.